सुदर्शन हॉस्पिटलतर्फे नेत्र तपासणी उत्साहात शिबीर संपन्न. कडेगाव येथील सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटलतर्फे मोफत डोळे तपासणी शिबिर पार पडले. शिबिराचे उद्घाटन कडेगाव तालुका किसान मोर्चा अध्यक्ष प्रकाश गायकवाड, किरण मेडिकल शॉपीचे मालक व कडेगाव पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, यात्रा कमिटी अध्यक्ष संतोष डांगे, नेत्ररोग तज्ज्ञ doctor Pramod Godse Patil, police friends welfare असोसिएशनचे सचिव सुहास चोबे व ॲडव्होकेट विराग जांभळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कडेगाव भागातील डोळ्यांचा त्रास असणाऱ्या सर्व गरजू रुग्णांनी व ज्येष्ठ नागरिक व महिलांनी मोफत डोळे तपासणी शिबिराचा लाभ घेतला. सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटलतर्फे डॉक्टर प्रमोद गोडसे पाटील यांनी रुग्णांची तपासणी केली आहे. शिबिरामध्ये 15 पेशंट यांचे मोतीबिंदू निदान झालाय. त्यांचे ऑपरेशन शनिवारी अल्पदरात होणार आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना शासकीय योजनेतून बसणाऱ्या सर्व नेत्र शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत करण्यात येणार आहेत. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.